श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्ते माझ्या यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हाला सर्वांना माहिती पडलेलं असेल यूट्यूब थंबनेल बघून की आपला आजचा व्हिडिओ कशावरती होणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना नमन करते आणि माझ्या व्हिडिओला स्टार्ट करते. सर्वप्रथम तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आपला आजचा व्हिडिओ होणार आहे प्रीमॅच्युअर बेबीची देखभाल कशी करावी. कारण जर वजन म्हणजे प्रीमॅच्युअर बेबी झालेली असेल तर तुम्ही खूप जास्त काळजी घेता, तर आपण काय केलं पाहिजे. वजन जर फक्त नऊशे ग्रॅम असेल तर किती आपण भयानक भीतीची गोष्ट असते. आणि अशी माझ्यासोबतसुद्धा झालेली आहे आणि माझी फ्रेंडसुद्धा माझ्यासोबत होती. तिचे बेबी जे आहे ते दोन बेबी जुडवा होते आणि तिला फक्त तिच्या बाळाचे नऊशे ग्रॅम वजन होतं आणि खूपच जास्त किटके होतं आणि किटकटीत होतं. डॉक्टर खूप जास्त भीती दाखवत होते की तुमच्या बाळाला आम्ही वाचवू शकणार नाही आणि आजपर्यंत चांगलं झालेलं नाही आहे, अशी खूप जास्त आम्हाला भीती दाखवत होते आणि खूप जास्त भीती पण होतो. पण आजचा जो व्हिडिओ आहे फक्त तुमच्यासाठी आहे की तुमच्यावर जर असे प्रॉब्लेम आला तुम्ही काय करायचं, तर तुम्ही बिलकुलही भ्यायचं नाही. आणि मला तर सेवन मंथ डिलिव्हरी आहे माझीवाली, पण मला सिझेरियन सांगितलेलं होतं, पण काही पोट दिसत नव्हतं तरीसुद्धा मला सिझेरियन सांगितलेलं होतं. पण माझी आई होती माझ्यासोबत, देवासमान आई आणि दादा होते, त्याच्यामुळे माझी डिलिव्हरी जी आहे सुरक्षित होऊ शकली, कारण त्यांच्या मदतीमुळे माझं सर्व काही चांगलं झालेलं आहे. आणि माझी मुलगी माझ्या माझा भाऊ असला आणि माझी आई होती म्हणूनच सर्व काही ठीक होऊ शकलं. नाहीतर माझ्या आईने तर इकडे तिकडे गिडगिडून हात त्यांचा जोडले, रडत होती आई इकडे तिकडे की भीक मागत होती की माझ्या मुलीला वाचवा, माझी मुली, कारण तिथे हॉस्पिटलमध्ये ना डॉक्टरांचा खूप खून झालेला होता त्या, तर सरकारी हॉस्पिटलमध्येच झालेली आहे डिलिव्हरी. तिथे खूप जास्त क्रिटिकल कंडिशन झालेली होती, कुठेही डॉक्टर वगैरे यायचे नाही आणि येतसुद्धा नव्हते, कारण सर्व डॉ दवाखाने वगैरे संपूर्ण बंद झालेले होते. तरीसुद्धा आईने हात जोडू जोडून मा त्यांना रिक्वेस्ट केली आणि तेव्हा कुठे जाऊन माझी डिलिव्हरीला त्याने तीन दिवस म्हणजे कसं आहेत ना, माझी डिलिव्हरी व्यवस्थित होत नव्हती, मला खूप जास्त पेन पण नव्हता होत आणि डिलिव्हरी पण डेटचं आलीच नव्हती, पण खूप जास्त असं टेन्शनसुद्धा आलेलं होतं, आईलासुद्धा टेन्शन आलं होतं, सर्वांना आलेलं होतं, काय करायचं काही नाही. तर मग आई रडत होती खूप जास्त, पण आईच माझी एक देव आहे आणि स्वामी समर्थाने सुद्धा माझ्यावर खूप जास्त म मी उपकार तर कधी कोणाचे फेडू शकत नाही, कारण त्यांनी एवढं माझ्यावर उपकार केलेले आहे, ते मी त्यांना देवच समजते. माझी आई एक देव आहे आणि देवासारखी आली आणि मला वाचवलं, मला असं वाटतं. आणि माझ्या स्वामी समर्थाचे सुद्धा माझ्यावर खूप मोठे उपकारच म्हणेन मी आणि आशीर्वाद त्यांचा खूप मोठा होता माझ्या डोक्यावरती, कारण की त्यांनी जसं डिलिव्हरीची स्वामींनी माझ्यावर खूप मोठी कृपा केली आहे. कारण का म्हणताय मी असं, कारण खूप जास्त क्रिटिकल कंडिशन होती, डॉक्टरने सांगितलेलं होतं दोनमधून फक्त एकच वाचू शकतो आम्ही, आई किंवा बाळाला वाचू शकतो. पण स्वामी समर्थाने सर्व काही ठीक केलं आहे. माझा विश्वास आहे स्वामी समर्थावर. मी तुम्हाला सर्वांना एकच सांगते, तुम्हीसुद्धा कोण्याही देव आपल्या देवाला मानत असेल तर तुम्ही प्लीज माना, कारण की सर्व देव असतात, देवाला तुम्ही माना आणि देवच सर्व काही चांगलं करेल. कधीही भ्यायचं नाही अशा परिस्थितीमध्ये. मी सुद्धा खूप जास्त पहिले भिले होते की काय होणार काय नाही, पण परंतु मला एक आस होती की माझ्या स्वामी समर्थ सर्व काही ठीक करेल, पण त्यांनी सर्व काही ठीक केलेलं आहे. आणि दुसरी कंडिशन म्हणजे काय, तर मातेला जेव्हा बाळ होतं तेव्हा ब्रेस्ट मिल्क असणं खूप अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण आपल्या बाळाला आपण काय द्यायचं, दूध कोणतं द्यायचं, कुठून आणायचं, असे खूप जास्त प्रश्न आपल्याला उद्भवतात. तर मला तसंच खूप जास्त मोठा प्रश्न मला आलेला होता, कारण मला डिलिव्हरी झाली आणि माझ्या बाळाला मला तीन एक महिनासुद्धा दाखवलेला नव्हता आणि मी खूप जास्त डिप्रेस झालेले होते की काय होणार, कसं होणार, माझी मुलगी चांगली आहे की नाही, मला दाखवण्यात आलेलं नव्हतं. पण डॉक्टर मला नेहमी हेच सांगायचे की तुमची मुलगी चांगली नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे. पण मी माझ्या स्वामी समर्थावर मला सर्व विश्वास होता की सर्व ठीक होणार काही करून. तर मग मला एक महिन्यानंतर दाखवण्यात आलेलं आणि नंतर मग मी तेव्हा रेग्युलरी माझ्या मुलीला भेटायला जायची. तिला काय तुम्हाला एक सांगते, जर बाळाचं जर वजन कमी असेल तर त्याला कांगारू मदर केअर द्यायची आणि आपल्या छातीशी लावून ठेवायचं. काय असतात ना, बाळाला उबदार मिळतं आणि ते खर सर्वात बेस्ट अशी एक स्टेप आहे. ते तुमच्या बाळाचं जे वजन आहे ते वाढवण्यात खूप जास्त मदत करतात. आणि तुम्हाला सांगते, सेकंड प्रॉब्लेम ही होती की मला ब्रेस्ट मिल्क बिलकुल बी नव्हतं, पण माझ्या आईने इकडे तिकडे मागून लोकांना आणि ज्या काही आपल्या मिल्क ज्या ज्या मदरला जास्त मिल्क आहे त्यांच्याकडे जाऊन त्यांना मागितलेलं आहे. अशी कंडिशन माझी झालेली आहे. मी रिअल सांगत आहे, तुम्हाला कधीही मी खोटं सांगणार नाही. हे तुमच्यासाठी की तुमच्यासोबत जर अशी कंडिशन झाली तुम्ही काय करायचं, बिलकुल बी भ्यायचं नाही. माझी एवढी जास्त कंडिशन खराब झालेली होती, मला तीन महिने राहावं लागलं हॉस्पिटलमध्ये, तरीसुद्धा मी डॉक्टरांना म्हटलं की काही झालं तरी मी माझ्या बाळाला वाचवणार आणि माझी बाळ ठीक राहणार. आणि काही मला ब्रेस्ट मिल्क नव्हतं, मी माझ्या बाळाला कशा पद्धतीने पोसायचं, कशा पद्धतीने तिला जगवायचं हे मला प्रश्न पडलेला होता. पण मी काय करणार, दूध नसल्यामुळे. आणि डॉक्टरांना म्हटलं की काय आहे सांगा तुम्ही, मिल्क देण्यासाठी काय आपण कोणते औषध द्यायचे, काय द्यायचे, ते सांगत नव्हते. तर गोळ्याही पण घेतल्या, सर्व काही घेतलं तरीसुद्धा वा वा वाढत नव्हतं. तर काय करायचं, खूप जास्त टेन्शन आलेलं होतं. तर मग मी काही महिने राहिले तिथे, तीन महिने राहिले. त्याच्यानंतर मग मी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सरांनी मला माझ्या मुलीला दोन तीन दिवस त्याच्यामध्ये ठेवलं, I C यूमध्ये बाळाला. आणि नंतर मला ब्रेस्ट मिल्कसाठी कोणते औषध घ्यायचे, काय घ्यायचे संपूर्ण मला माहिती दिली. आणि तेव्हापासून मी माझ्या बाळाला फीडिंगला लावलं आहे, म्हणजे वरचं दूध द्यायला स्टार्ट केली. आणि डॉक्टरांना पहिले सल्ला घ्यायचा सर्वप्रथम, काहीच होणार नाही, तुम्ही बिलकुलही टेन्शन घ्यायचं नाही आहे. तुमच्यासोबत जर असं झालेलं असेल, अशी कंडिशन खराब कंडिशन आलेली असेल, तुम्ही काय करू शकत नाही, तर काय करायचं आहे, जास्त भियायचं नाही, सर्व ठीक करतं भगवान आहे, सर्व ठीक होणार. तर तुम्हीसुद्धा, तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ प्लीज नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.